दुसरी. माझ्या शाळेचे नाव नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 3, तुळजापूर खुर्द. मित्रांनो, ज्याच्याबद्दल लोकांनी एवढे प्रेम दाखवले, ज्याला बघून स्त्रियांनाही मान झुकावी असा पराक्रमी, निधड्या छातीचा, सावळ्या रंगाचा, चेहऱ्यावर देवीची पुसट व्रण असले तरी सूर्याचेही तेज फिके पडावे अशी तेजस्वी व निश्चयाची मुद्रा असलेला, अचूक नेमबाजी करणारा, भीमासारखे बलदंड शरीर व एका हाताने आपल्या मिशांना पीळ भरत असलेला, लढण्यासाठी मी सदैव तर आव्हान देणारा, चित्त्याची चपळता असलेला, मृत्यूलाही भीती वाटावी अशा भेदक नजरेचा हा चंद्रशेखर सीताराम तिवारी. अर्थातच माझा आवडता नेता आहे चंद्रशेखर सीताराम, म्हणजे चंद्रशेखर आझाद. आझाद लहानपणी थोरा मोठ्यांच्या कथा सांगून आईने त्याचे उत्तम संस्कार केले. गरिबीतही प्रामाणिकपणा व स्वाभिमान न सोडण्याचे धडे त्याच्या वडिलांनी त्याला कृतीतून दिले. आझाद लहानपणापासूनच करारी व स्वाभिमानी होता. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी गांधीजींनी 1921 साली विदेशी कापड, विदेशी शिक्षण, विदेशी राज्य यावर बहिष्कार घालण्यात असहकार आंदोलन पुकारले, मोर्चे काढले. यातच लहान आझादनेही सहभाग घेतला होता. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत त्यांनी पोलिसांवर आक्रमण केले. पोलिसांनी त्याला शोधून आणले व न्यायाधीशांसमोर हजर केले. देवा शपथ खरे सांग, खोटे सांगणार नाही अशी शपथ आझादांना घ्यायला लावली. न्यायाधीशांनी भरदस्तात पहिला प्रश्न विचारला, तुझे नाव काय? न घाबरता त्याने उत्तर दिले, आझाद. दुसरा प्रश्न, तुझे घर कोठे आहे? उत्तर मिळाले, तुरुंग. आता तर न्यायाधीशांचा पारा चढू लागला. व वरच्या त्याने आणखी जाब विचारले, तुझ्या वडिलांचे नाव काय? आझाद मुश्किलपणे आझाद प्रत्युत्तर मिळाले, स्वातंत्र्य. आता तर न्यायाधीशांनी आणखी जाब विचारले, तू काय काम करतोस? आझाद मुश्किलपणे हसत हसत धरणी मातेकडे बोट ठेवून म्हणाला, या धरणी मातेला स्वतंत्र करण्याची साधना. मित्रांनो, यावरून लक्षात येते या मायभूमीवर आझादचे किती प्रेम होते हे लक्षात येते. पुढे त्यांनी अनेक क्रांतिकारक संघटन केले. राजगुरू, सुखदेव, बटुकेश्वर आदी थोरांचा सहभाग होता. 1928 साली सायमन कमिशनरच्या विरोधात आंदोलन छेडले गेले. त्यातच पोलिसांनी लाठी हल्ला केला. त्यातच जखमी होऊन लालाजींचा मृत्यू झाला. याचा राग मनात धरून आझाद व त्यांच्या सहकार्यांनी सॉन्डर्सचा खून करण्यास निश्चय करून त्यास यमसदनी पाठविले. आपण पकडले जाणार याची चाहूल लागताच आपला देह परकीयाच्या स्पर्शाने अपवित्र होऊ नये म्हणून लढता लढता आझादांनी गोळी स्वतःवरच चालवून घेतली. इंग्रज सैनिक 78 गोळ्या आझादांवर चालविले. स्वतःच रचलेले काव्यपंक्ती आझादांनी खऱ्या करून दाखविले. दुश्मन की गोलियों का हम सामना करेंगे, आजाद ही रहे हैं, आजाद ही मरेंगे. एक झंझावात तुफान शांत झाले. एक चेतन शरीर अचेतन झाले. एक तेजस्वी ज्योत भारतभूमीची अति फिरली. त्या अमर हुतात्म्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.